जय शिवराय. अजित पवार माननीय उपमुख्यमंत्री यांचं जे विधान आहे कर्जमाफीच्या संदर्भात बोलत असतानाच, ते सातत्याने एक मुद्दा मांडतायत की आम्ही म्हणजे सरकार पैसे खर्च करतंय, जनता नाही, आणि म्हणून जनतेने किती मागावे याला सीमा आहे. मला मुळातच त्यांच्या या विधानाचा निषेध करायचा आहे, कारण दादा तुम्ही इतके वर्ष सत्तेत बसताय, आता जर तुम्हाला बेसिकच माहीत नसेल की तुमच्याकडच्या जे तुम्ही तुम्ही देताय, तुम्ही देताय, सरकार देताय, सरकार देताय, हे जे विधान करताय, हे पैसे नेमके तुमच्याकडे इंग्लंडची राणी किंवा डोनाल्ड ट्रम्प नाही देत, सर्वसामान्य करदाता देत असतात. आणि जेव्हा ते तुम्हाला पुरत नाहीत त्यावेळेला तुम्ही कर्ज काढता आणि त्याचं व्याज भरता. हे एवढे सगळे पैसे तुमच्याकडे असताना सुद्धा जेव्हा पुरत नाहीत तेव्हा तुम्ही सरकारी जमिनी फुकट विकता, भाड्याने देता. एखादी सर्वसामान्य स्त्री, तिचा नवरा बेवडा जरी असला तरी तिला दिलेल्या पैशामध्ये ती महिना कसा काढते हे जरा तुम्हाला पण शिकलं पाहिजे असं मला वाटतं. एकतर ती असं कधीच म्हणणार नाही की हे पैसे माझे आहेत, मी कष्टाने कमवलेले असले तरी म्हणतात लोकांनी मला दिले माझ्या कष्टाचे मेहनतीचे पैसे. हे तुमचे जे तुम्ही म्हणताय ना आमचे पैसे आमचे पैसे, हे तुमचे नाहीच आहेत, हे आमचे पैसे आहेत ज्याच्या सह्यांचे अधिकार तुम्हाला दिलेले आहेत. त्यामुळे आयजीच्या जीवावर बाईजी उदार आहे आणि ती बाई अक्षरशः कसे पैसे खर्च करते, हाऊसिंग लोनचे हप्ते कसे फेडते, मुलांचं शिक्षण कशी करते, नवऱ्याची दारू पण पुरवते, मुलांच्या हेल्थकडे पण लक्ष देते. तुमच्या गव्हर्नमेंट तुम्ही म्हणताय ना तुमचं तुमचं, आमचं गव्हर्नमेंट आहे, तुमचं नाही, सर्वसामान्य लोकांचं गव्हर्नमेंट आहे. तुम्ही तिकडे कसे बसलाय ते सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणून ते तुमचं मालकीचं झालं असं होत नाही. जेवढे डिपार्टमेंट आहे गव्हर्नमेंटचे तेवढे सगळे डिपार्टमेंट त्या बाईच्या घरात आहेत, कोणतं डिपार्टमेंट नाहीये. सांगा एखादं डिपार्टमेंट. तिच्या स्वतःच्या सुरक्षेसाठी सुद्धा ती पैसे खर्च करते, वॉचमॅन लावते खाली, ते तुमचे पोलीस. काय सांगायचं कोणतं डिपार्टमेंट? आणि आता अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जे वारंवार विधानं करताय की आमचं आमचं आमचं, तुमच्या ढुंगाखालची जी गाडी आहे ना तिचे पण पैसे आम्ही दिलेले आहेत. तुम्ही जे डिझेल वापरता, पेट्रोल वापरता, कलेक्टरला स्टाईलमध्ये सांगता मी साईन करून देतो, तू जाऊन गाड्या घेऊन टाक नवीन. तुम्ही तुमच्या घरून नाही देताय साहेब, आमच्या टॅक्सचे पैसे साईन करून तुम्ही त्यांना देताय. पैसे आमचे आहेत, चेकबुक आमचं तुमच्या हातात आम्ही दिलंय. आता आम्ही दिलंय का ते तुम्ही घेतलंय हा पण मोठा प्रश्न आहे. पण वारंवार जर थट्टा करणार असाल ना तर ही गोष्ट योग्य नव्हे. तुम्ही म्हणाल काय बडबडतोय, बडबडतोय काय पद्धत आहे काय ही? सरकार कोणाचं आहे? जनतेचं आहे. तुम्ही तिथे प्रतिनिधी म्हणून बसलाय, तुमच्या काकांचं सरकार नाही ना, तुमच्या बापाचं सरकार नाहीये, सरकार जनतेचं आहे. आणि ते कसं घेतलंय तुम्ही याच्यावरून जर का तुम्ही म्हणत असाल की हम सरे हम करे सो कायदा, तर ॲडॉल्फ हिटलर पण ठोकलाय, लक्षात ठेवा.
आम्ही काय तुम्हाला हे नाही, पण तुम्ही काय हिणवताय आम्हाला? भीक देताय? ज्या गाडीत तुम्ही फिरताय, ज्या विमानात तुम्ही ऐश करताय, ते विमान आमचं आहे. Government of Maharashtra, it belongs to the people of Maharashtra, not you. Were you? सात खासदार तुमचे निवडून येते, 50 पडताय. कसे तरी इकडून तिकडून माणसं निवडून आणलेत, बसलाय सत्तेत आणि वाटेल तसं बोलताय. चालणार नाही. आमच्यासारखे लोक निषेध करतील, बाकीचे मुख गिळून गप्प बसतील, फायली घेऊन तुमच्या मागे पळतील, साहेब दादा आम्हाला कंत्राट द्या. आम्ही नाही पळणार. हे विधानं असली अश्लील वाटतात, घाण वाटतात. हे जे पैसे येतात कुठे आणि जातात कुठे ह्याचं चार्ट आम्ही पण वाचतो अर्थसंकल्पातलं. त्या बाईला जर दिलं तर तुमच्यापेक्षा चांगलं अर्थमंत्रीपद ती बाई चालवू शकते. तिला कळतं, फक्त तिला हे नाही कळणार की फिगर्स काय आहेत. पण डिपार्टमेंट तिच्या घरात तेच आहे जे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या घरात डिपार्टमेंट्स आहेत. एक तरी department, higher education, technical education, सगळं तिच्या घरात आहे. तिची पोरं करतायत सगळं. त्यामुळे असली विधानं बंद करा आणि जमत नसेल ना तर कमीत कमी तोंड तरी बंद ठेवा.